भारतातील street smarts car MG Comet black स्टॉर्मचे पुण्यामध्ये अनावरण. JSW MG motor इंडियाने भारतातील स्ट्रीट स्मार्ट्स कार MG कॉमेटचा नवा ब्लॅक स्टॉर्म एडिशन पुण्यात सादर केला. आकर्षक डिझाईन आणि स्मार्ट वैशिष्ट्यांनी सुसज्ज असलेली ही कॉमेट ब्लॅक स्टॉर्म ही कारची टॉप व्हेरियंट आहे. बॅटरी एज सर्व्हिस BAAS मॉडेलनुसार 7.80 लाख रुपये प्लस 2.5 रुपये प्रति किलोमीटर या किमतीत मिळते. जे ग्राहक स्टायलिश आणि टेक्नॉलॉजीने परिपूर्ण शहरात चालवण्यायोग्य कारच्या शोधात आहेत, त्यांनी आता पुणेमध्ये MG शोरूमला भेट देऊन फक्त 11,000 रुपये भरून नवीन MG comet black स्टॉर्मची बुकिंग करता येईल. संगीत प्रेमींसाठी कंपनीने कॉमेट ब्लॅक स्टॉर्ममध्ये आता चार स्पीकर्स दिले आहेत, जे ट्रॅफिकमधील गोंगाटातही मन प्रसन्न करणारा संगीत अनुभव देतात. या नव्या व्हेरियंटमध्ये 17.4 kWh क्षमतेची बॅटरी देण्यात आली आहे, जी फास्ट चार्जिंगला समर्थन देते आणि 230 किलोमीटरची प्रमाणित रेंज देते.
We are celebrating Comet Black Storm Edition.
माझं नाव अमोल सोमा. मी जनरल मॅनेजर सेल्स BU भंडारीसाठी आहे आणि आज प्रचंड आनंद होतोय की भारतातली सगळ्यात जास्त विकली गेलेली एक स्मॉल EV car, जिला आपण MG comet म्हणतो, तिच्यातलं एक नवीन व्हर्जन आम्ही आज लॉन्च करतो आहोत, जिला आपण म्हणतोय कॉमेट ब्लॅकस्टॉर्म. कॉमेट ब्लॅकस्टॉर्म काय घेऊन आली? तर कॉमेट ब्लॅकस्टॉर्म एक वेगळी स्टाईल घेऊन आलेली आहे, कलरची एक वेगळी हे घेऊन आली आहे, स्पोर्टीनेस घेऊन आलेली आहे. लोकांना जो काही मिसिंग एक पॉईंट वाटत होता की गाडी अजून सुंदर, अजून आकर्षक, अजून जास्त स्पोर्टी कशी दिसेल, तर त्यासाठी आम्ही ही गाडी ऑलरेडी लॉन्च केलेली आहे. कॉमेट EV ही एका चार्जमध्ये साधारणतः 230 किलोमीटर जात आहे आणि ही माझ्या आतापर्यंत जवळपास आम्ही 800-900 गाड्या डिलिव्हर्ड केलेल्या आहेत आणि त्यातला प्रत्येक कस्टमर हा हॅपी कस्टमर आहे आणि त्याला साधारणतः 200 ते 230 ची रेंज एका चार्जमध्ये सिटीमध्ये मिळते. कॉस्ट जर सांगायची झाली तर 7,99,000 पासून ही गाडी सुरू होते, परंतु MGने आता एक नवीन इनिशिएटिव्ह आणलेला आहे, ज्याला म्हणतात BAAS, बास. बास सिस्टम काय असते, ज्याच्यामध्ये 4,99,000 रुपयामध्ये ही गाडी तुम्ही ओन करू शकता. याचं एक सिम्पल व्हर्जन आहे की त्याच्यानंतर काय, तर 4,99,000 रुपयामध्ये तुम्ही ही गाडी ओन करू शकता आणि राहिलेले पैसे जे आहेत ते तुम्ही बॅटरी रेंटल म्हणून पे करू शकता 2.5 रुपये पर किलोमीटरने. आता जर तुम्ही सिटीमध्ये कुठलीही कार वापरत असाल, पेट्रोल कार, एक छोटी कार फॅमिली यूजसाठी, तर ती तुम्हाला 8 ते 10 रुपये पर किलोमीटर पडते. 2.5 रुपये पर किलोमीटर रेंटल पे केल्यानंतरही माझे 7.5 रुपये पर किलोमीटर वाचणार आहेत. सो कुणीही अगदी आता तुमची युज्ड कार असेल, जुनी कार असेल, 5-7 वर्ष, 8 वर्ष जुनी कार असेल, ती सेल आउट करून सुद्धा तुम्ही ही घेऊ शकता आणि कुठलंही एक्स्ट्रा बर्डन न घेता आहे त्या पैशातच, जे तुम्ही पेट्रोलला एक्स्ट्रा पैसे पे करत होता त्याचे फक्त 25% पैसे तुम्ही बॅटरी रेंटल जर दिले तर ही गाडी तुम्ही आजही ओन करू शकता, कुठलंही एक्स्ट्रा आर्थिक बर्डन न घेता. आणि या गाडीचं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की ही इतर गाड्यांपेक्षा खूप वेगळी कार आहे. प्रत्येकाच्या आजच्या सिटीमध्ये ट्रॅव्हलिंगच्या नीडचं उत्तर ही गाडी आहे. प्रत्येकाला जे ट्रॅफिकचं सोल्युशन पाहिजे होतं ते सोल्युशन ही कार आहे. प्रत्येकाला वाटतं की प्राइस खूप वाढली आहे, फ्युएलची प्राइस खूप वाढलेली आहे, गाड्यांच्या मेंटेनन्सची प्राइस खूप वाढलेली आहे आणि आता मी गाडी वापरू की नको वापरू, त्याचं उत्तर ही कार आहे.